आणखी एक महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, नवीन पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा संभाजीनगरमध्ये तब्बल 93% शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेलाच नाहीये. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई हे तीन ट्रिगर रद्द करण्यात आले. आता केवळ पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवरती आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे. हे नियम जाचक ठरत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे आणि त्यामुळे यंदा शेतकऱ्यांनी पीक विमाच काढला नाही अशी वस्तुस्थिती समोर आली आहे. एकीकडे पीक विम्यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकरी हे अर्ज भरत असतात, मात्र यावेळेला अनेक बाबी लक्षात घेता केवळ पीक कापणीवरतीच नुकसान भरपाई पोटी ते भरण्यात आलेलं आहे. अर्ज भरण्यास नकार दिलेलाच पाहायला मिळतोय. 93% शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत विमाच काढलेला नाहीये. गेल्या वर्षीच्या तुलनेत 93% शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे पाठ फिरवलेली आहे आणि यामागचं प्रमुख कारण अनेक बाबी वगळलेल्या आहेत आणि म्हणून हा निर्णय शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. नेमक्या या संदर्भातल्या शेतकऱ्यांची काय भूमिका आहे, का त्यांनी पाठ फिरवली आहे हे जाणून घेणं अर्थातच महत्त्वाचं असणार आहे. मात्र अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी निर्णय घेणं हे मात्र आश्चर्यकारक म्हटलं जात आहे. संभाजीनगरमध्येच एकट्या 93% शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला नाहीये. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई हे तीन ट्रिगर पॉइंट आहेत, हे रद्द करण्यात आलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मोहसिन, काय म्हणणे नेमकं शेतकऱ्यांचं या पीक विम्याकडे पाठ फिरवण्याचं?
नक्कीच आपण जर बघितलं तर दरवर्षी शेतकरी रब्बी आणि खरीप हंगामात जे आहे तर पीक विमा काढतात. मात्र यंदा जे आहे तर सरकारने या पीक विमा योजनेत मोठा बदल केला आहे. 1 रुपयाची जी पीक विमा योजना होती ती बदल केली आहे. आता प्रीमियर जे आहे तर शेतकऱ्यांना भरावं लागणार आहे आणि यासोबतच जे पीक विमा नुकसान भरपाई वेळेस जे कव्हर देण्यात आले होते राज्य सरकारकडून ते देखील काढून घेण्यात आले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी या सगळ्या पीक विमा योजनेकडे पाठ फिरवलेली आहे. आता जे आहे तर राज्याच्या आकडेवारी जर बघितली तर 2024 मध्ये 1,68,42,542 शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला होता. मात्र आता कालच्या तारखेपर्यंत म्हणजे 14 जुलैपर्यंत ही आकडा फक्त 11,47,000 वर आहे, म्हणजे तब्बल 93% शेतकऱ्यांची घट झाली. आणि त्याची कारणं काय तर यापूर्वी जे आहे तर आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांना नवीन पीक योजना म्हणजे नवीन पीक योजनामध्ये जे आहे तर 25% अग्रिम रक्कम जी आधी दिली जात होती ती मिळणार नाहीये. आणि यापूर्वी जर एखाद्या वेळेस नैसर्गिक आपत्ती आली, जेव्हा पीक लावलेलं असेल तर त्यावेळेस जेव्हा नुकसान झालं तर त्या वेगवेगळ्या कारणांमुळे म्हणजे अतिवृष्टी असेल किंवा पूर आला तर या सगळ्या प्रकरणात विमा मिळत होता. मात्र आता जी पीक विमा जी योजना आहे यात आता सगळी नुकसान भरपाई ही पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर आधारित असणार आहे. त्यामुळे या सगळ्या नवीन योजनेमध्ये आपल्याला लाभ मिळण्याची शक्यता खूप कमी आहे असं शेतकऱ्यांना वाटतंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी या पीक विमा योजनेकडे पाठ फिरवली आहे. आणि आकडा पाहिला तर तब्बल 93% शेतकऱ्यांनी कालच्या तारखेपर्यंत या विमा जो आहे तर काढलेला नव्हता.
नक्कीच मोहसिन, तुमच्याकडनं आणखीन एका बातमी संदर्भातले अपडेट घेणार आहोतच, मात्र तुर्तास या बातमी संदर्भात धन्यवाद.